श्री स्वामी समर्थ सर्वांना. गुरुपौर्णिमा कशी साजरी करावी, गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुपद कसं द्यावं, त्याचप्रमाणे नैवेद्य कोणता दाखवायचा, आरती कोणती करायची, मंत्र कोणता म्हणायचा, याविषयीची संपूर्ण माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. दोन हजार पंचवीसमध्ये गुरुपौर्णिमा दहा जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी आली आहे. योगायोगाने या दिवशी गुरुवार आलेला आहे. पहा, प्रत्येकाच्या आयुष्यात एक तरी गुरु असायला हवा. गुरुशिवाय मोक्षाची प्राप्ती होत नाही असं म्हणतात. तुम्ही तुम्ही जरी अजून गुरु केलेले नसतील, तुम्हाला जर का गुरु करून घ्यायचे असतील तर तुम्ही नक्कीच ह्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही गुरुपद तुमच्या गुरूंना देऊ शकतात. मग तुम्ही स्वामी समर्थ महाराजांना गुरुपद द्या, दत्तगुरूंना द्या किंवा तुमचे आणखीन कोणी गुरु असतील त्यांना देखील तुम्ही या दिवशी गुरुपद हे देऊ शकतात. गुरुपौर्णिमा गुरु आणि शिष्य यांच्यातील अतूट नात्याचे प्रतीक आहे. या दिवशी शिष्य आपल्या गुरूंनी दिलेल्या ज्ञानासाठी आणि मार्गदर्शनासाठी मार्गदर्शनासाठी त्यांची कृतज्ञता व्यक्त करतात. गुरुपौर्णिमा आपल्याला ज्ञानाचे महत्त्व आणि जीवनातील योग्य मार्गदर्शनाचे महत्त्व समजावून सांगते. पहा, गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असं देखील म्हणतात, कारण या दिवशी वेदव्यास यांचा जन्म झाला होता. या दिवशी आपल्या गुरूंना वंदन करून त्यांचा आशीर्वाद घ्यायचा असतो. गुरूंना गुरुदक्षिणा अर्पण करणे या दिवशी शुभ मानले जाते आणि म्हणूनच आपण या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, घर स्वच्छ करायचं, देवपूजा करून घ्यायची. अगदी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठला तरी चालेल, कारण हा दिवस आपल्या गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. त्यामुळे सकाळी लवकर उठा, देवपूजा करून घ्या, बाहेर सडा रांगोळी घाला, हळदीचं लेपन आवर्जून करा. या दिवशी तुम्हाला उपवास करायचा असेल तर अवश्य उपवास करू शकतात. त्यानंतर तुमच्याकडे जर का स्वामी समर्थांची मूर्ती असेल तर तुम्ही मूर्तीवर अभिषेक घालू शकतात, काही सेवा करू शकतात. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्या, फोटो समोर बसून काही सेवा तुम्ही करू शकतात. या दिवशी तुम्ही आपल्या गुरूंची सुंदर अशा पाटावर, चौरंगावर छान अशी पूजा मांडणी करू शकतात, छान अशी सुंदर फुलांची सजावट करू शकतात, रांगोळी काढू शकतात, त्यांच्या आवडीचे पदार्थ त्यांना नैवेद्य म्हणून देऊ शकतात. तर पहा, या दिवशी आपल्याला अगदी तुम्ही देवपूजा करताना स्वामींची मूर्ती असेल, ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही जरी स्वामी समर्थांना अभिषेक घातला तरी चालणार आहे.
आता जर का तुमच्याकडे स्वामींची मूर्ती असेल तर तुम्हाला स्वामींची मूर्ती एका तामणात घ्यायची आहे. यावर तुम्हाला पाण्याने अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालत असताना तुम्हाला काही सेवा करायच्या आहे, त्या म्हणजे गणपती अथर्व शीर्ष तुम्हाला म्हणायचं आहे. फलश्रुती म्हणण्याची गरज नाही. त्यानंतर पुरुष सुक्तम तुम्हाला म्हणायचं आहे. सोळा वेळा शक्य झाल्यास सोळा वेळा पुरुष सुक्तम म्हणा. सोळा वेळा तुम्हाला पुरुष सुक्तम म्हणताना प्रत्येक वेळेस फलश्रुती म्हणण्याची गरज नाही. त्यानंतर श्री सुक्तम तुम्हाला सोळा वेळा म्हणायचं आहे. श्री सुक्तम म्हणताना देखील तुम्हाला फलश्रुती म्हणण्याची गरज नाही. तुमच्याकडे टायमिंग नसेल तर तुम्ही एक वेळा श्री सुक्तम म्हणा, एक वेळा पुरुष सुक्तम म्हणा. त्यानंतर तुम्ही एक वेळा पवमान सुक्त म्हणायचं आहे आणि तुम्हाला रामरक्षा स्तोत्रातील एक ते नऊ ओव्यांपर्यंत तुम्हाला कडवे बोलायचे आहे. पहा, या सेवा तुम्हाला स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करताना करायच्या आहे. यानंतर तुम्ही स्वामींच्या मूर्तीला स्वच्छ पुसू शकतात. त्यानंतर एका पाटावर एका पाटावर तुम्हाला स्वच्छ कपडा अंथरून घ्यायचा आहे. चौरंग घ्या, पाट घ्या, खाली एक स्वस्तिक रांगोळीने काढा, त्यावर हळदी कुंकू टाका, त्यावर पाट ठेवा, पाटावर स्वच्छ कपडा अंथरा, त्यावर थोडेसे तांदूळ ठेवून तुम्हाला स्वामींची मूर्ती ठेवायची आहे. स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि मग फोटो तुम्हाला ठेवायचा आहे. फोटोला हिना अत्तर लावा, मूर्तीला हिना अत्तर लावा, स्वामींच्या मूर्तीला हार घाला, फोटो असेल तर फोटोला हार घाला, अष्टगंध लावा. छान असे सुंदर कपडे मिळतात स्वामींना, ते पोशाख परिधान करा, स्वामींना मुकुट घाला. छान असे सुंदर अलंकार मिळतात, ते अलंकार तुम्ही स्वामींना घालू शकतात. पहा, या पद्धतीने आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी पूजा मांडणी करायची आहे. एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. एका लोट्यामध्ये पाणी भरून ठेवायचं, एका वाटीमध्ये खडीसाखरेचा प्रसाद ठेवायचा, खडीसाखर ठेवा, फळे ठेवा, दूध साखर ठेवा. तुमच्या यथाशक्तीने तुम्ही प्रसाद एका वाटीमध्ये ठेवू शकतात. यामध्ये तुम्हाला तुळशीचं पान आवर्जून टाकायचं आहे. त्यानंतर दिवा प्रज्वलित करून घ्या, धूप दीप प्रज्वलित तुम्हाला करून घ्यायचा आहे. पहा, या दिवशी आपल्याला आवर्जून आपल्या हाताने बनवलेले स्वामींना बेसनाचे लाडू याचा नैवेद्य दाखवायचा आहे. स्वामींना बेसनाचे लाडू अतिशय प्रिय आहे. आपण स्वतः आपल्या हाताने बनवून या दिवशी त्यांना नैवेद्य दाखवू शकतो. त्याचप्रमाणे तुम्ही त्यांना मोतीचूरचे लाडू, बुंदीचे लाडू याचा देखील नैवेद्य दाखवू शकतात. परंतु स्वामींना बेसनाचे लाडू अतिशय प्रिय आहे. असं म्हणतात, जर का आपण आपल्या गुरूंना आपल्या हाताने लाडू वळवून याचा नैवेद्य दाखवला तर आपल्या हातात असलेल्या दुर्भाग्याच्या रेषा देखील नष्ट होतात. इतकी ताकद आपल्या गुरूंमध्ये असते, आपल्या भक्तीमध्ये असते. त्यामुळे त्यांना त्यांच्या आवडीचा नैवेद्य दाखवा. यानंतर आपल्याला स्वामींची आरती करायची आहे. या दिवशी स्वामींना आपण वरण भात, एखादा गोडाचा पदार्थ, भाजी, चपाती याचा नैवेद्य दाखवू शकतो किंवा त्यांच्या आवडीच्या पुरणपोळीचा नैवेद्य आपण दाखवू शकतो. या दिवशी गुरुपौर्णिमा असल्यामुळे आपण आवर्जून पुरणपोळी करत असतो, तर पुरणपोळीचा नैवेद्य आपल्याला स्वामी समर्थ महाराज यांना दाखवायचा आहे. यांना कांदी भजी देखील खूप अतिशय प्रिय आहे. आपण आवर्जून कांदी भजी देखील त्यांना करून नैवेद्यामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. आपल्याला प्रत्येक पदार्थावर एक तुळशीचं पान ठेवायचं आहे आणि स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवताना नैवेद्याच्या ताटाखाली एक पाट ठेवा किंवा एखादं वस्त्र ठेवा किंवा कपडा ठेवा किंवा नैवेद्याचं बघा वेगवेगळ्या पानाच्या आकारामध्ये जे वस्त्र मिळतात ते वस्त्र तुम्ही ठेवू शकतात. नैवेद्य कधीही जमिनीवर ठेवू नये. नैवेद्याचं ताट ठेवण्याच्या अगोदर पाण्याने आपल्याला भरीव चौकोन काढून घ्यायचा आहे. त्यावर नैवेद्याचं ताट ठेवायचं आणि तीन वेळा आपल्याला नैवेद्याभोवती ताटाभोवती पाणी फिरून घ्यायचं आहे. अगदी साधे सोपे मंत्र म्हणत तुम्ही नैवेद्य दाखवू शकतात. पाणी फिरवताना तुम्हाला नैवेद्यम समर्पयामी नैवेद्यम समर्पयामी असं तीन वेळा म्हणायचं आहे. तुळशीचं पान घेऊन तुम्हाला गायत्री मंत्र म्हणत या नैवेद्यामध्ये तुम्हाला तुळशीचं पान ठेवायचं आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही नैवेद्य स्वामींना दाखवू शकतात. त्यानंतर जर का फोटो तुमच्याकडे असेल तर तुम्ही फोटोची मांडणी केल्यानंतर ज्या सेवा आपण मूर्तीवर अभिषेक करताना करतो त्याच सेवा तुम्हाला फोटोची स्थापना किंवा फोटोची मांडणी केल्यानंतर तुम्हाला करायची आहे. यानंतर तुम्ही आरती करताना गणपती बाप्पांची आरती करा, त्यानंतर स्वामी समर्थांची आरती करा, दत्ताची आरती करा, आपल्या कुलदेवीची आरती करा. अशा तुम्ही पाच आरत्या करू शकतात. यानंतर कर्पूर आरती करा किंवा तुमची एखाद्या आवडीची आरती तुम्ही घेऊ शकतात. त्यानंतर घालीन लोटांगण ही प्रार्थना म्हणायची आहे. या पद्धतीने आपल्याला गुरुपौर्णिमा साजरी करायची आहे. आता आपण जो नैवेद्य ठेवणार आहोत हा नैवेद्य आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं तसाच स्वामींच्या फोटोसमोर ठेवायचा आहे. नैवेद्य आपल्याला लगेच उचलायचा नाही. त्यानंतर तुम्ही तो थोडा झाकून ठेवू शकतात. जेवण करताना हा नैवेद्य घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. यानंतर या दिवशी आपल्याला काही सेवा करणं गरजेचं आहे. बघा, गुरुपौर्णिमा असल्यामुळे आपण आपल्या गुरूंसाठी काहीतरी देणं लागत असतो. या दिवशी आपल्याला आवर्जून ह्या सेवा करायच्या आहे. तुम्ही ह्या सेवा दिवसभरात केव्हाही करू शकतात. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत तुम्हाला सेवा करायच्या नाही. तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं एक पारायण या दिवशी आवर्जून करायचं आहे. बघा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या गुरूंसाठी या सेवा शंभर टक्के न विसरता करायच्या आहेत. त्यानंतर तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा वेळा जप करा, सॉरी अकरा माळी जप करायचा आहे. तारक मंत्र तुम्ही अकरा वेळा म्हणू शकतात.
यानंतर या व्यतिरिक्त तुम्ही सेवा करू शकता त्या म्हणजे स्वामी स्तवन पठण करणे, गुरुचरित्र अवतरणिका पठण करणे, त्याचप्रमाणे स्वामी चरित्र अवतरणिका पठण करणे या सेवा देखील तुम्ही या दिवशी करू शकतात. त्यानंतर तुम्ही या दिवसापासून या दिवसापासून तुम्ही गुरुचरित्रातील चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय या अध्यायाचं पठण करण्याला देखील सुरुवात करू शकतात. आता आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंना गुरुपद द्यायचं असतं. दरवर्षी आपण गुरूंना गुरुपद हे द्यायचं असतं. त्यामुळे या दिवशी आपण गुरुपद हे आपल्या घरी देखील देऊ शकतो किंवा स्वामी समर्थांच्या केंद्रात जाऊन देखील गुरुपद देऊ शकतो. तुम्हाला टायमिंग असेल, शक्य असेल तर तुम्ही या दिवशी स्वामी समर्थांच्या केंद्रात अवश्य दर्शनाला जावं. त्या ठिकाणी गुरुपद देण्याचं काम चालू असतं, त्या ठिकाणी तुम्ही गुरुपद देऊ शकतात किंवा घरी देखील तुम्ही गुरुपद देऊ शकतात. आता घरी गुरुपद कसं द्यायचं, यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, खडी साखर घ्यायची आहे, एक तुम्हाला गुलाबाचं फूल घ्यायचं आहे. तुम्हाला स्वामींच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर बसायचं आहे. कपाळाला हळदी कुंकू लावून घ्या, दिवा प्रज्वलित करून घ्या. शक्य झाल्यास एक दिवा शुद्ध गाईच्या तुपाचा प्रज्वलित करून घ्या आणि यानंतरच आपल्याला गुरुपद द्यायचं आहे. गुरुपद देताना आपल्याला जो नारळ आपण घेतलेला आहे हा नारळ आपल्याला आपल्या दोन्हीही हातात धरायचा आहे आणि स्वामींच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर आपल्याला हा नारळ ठेवायचा आहे. यानंतर स्वामी समर्थांना नमस्कार करायचा, मुजरा करायचा आणि गुरु शिष्यामध्ये जे नातं आहे ते आपल्याला बोलायचं आहे. स्वामी समर्थ महाराज, आज मी तुम्हाला गुरुपद देत आहोत देत आहे. आज मी तुम्हाला माझे गुरु बनवत आहे. मी तुमचा आजपासून शिष्य झालो आहोत. माझ्यावर तुमची कृपा अखंड असू द्या. माझ्याकडनं तुमची जास्तीत जास्त सेवा करून घ्या. आजपासून मी तुमची जी पण काही तुम्ही सेवा करणार आहात ती तुमच्या गुरूंना सांगायची आहे. ही सेवा मी रोज करत जाईल, नित्यसेवेत ही सेवा करेल. मी तुमचा शिष्य आहे. मला मला जास्त कळत नाही, मी अज्ञान आहे. मला योग्य तो मार्ग दाखवा. माझ्याकडनं तुमची जास्तीत जास्त सेवा करून घ्या. तुम्हाला या पद्धतीने तुमच्या भाषेमध्ये तुम्हाला जमेल तसं बोलायचं आहे. तुमच्या काही अडचणी असतील त्या अडचणी दूर होऊ दे. तुमच्यावर अखंड कृपा आशीर्वाद असू दे. आजपासून आमच्या घरात तुम्ही अखंड वास करत आहात. आमच्या घरावर तुमचं लक्ष असू द्या. आमच्या घरात आमच्या संसाराचा हा गाडा तुम्ही चालवायचा आहे. तुम्हाला या पद्धतीने बोलून स्वामींना गुरु करून घ्यायचं आहे आणि त्यांना गुरुपद द्यायचं आहे.
यानंतर आपल्याला आपल्या हातामध्ये यज्ञ कंकण बांधायचं आहे. तुम्ही जर का केंद्रात जाणार असाल तर त्या ठिकाणी ते स्वतः गुरुपद कसं घ्यायचं द्यायचं हे तिथे बसलेले काका हे आपल्याकडनं करून घेत असतात. केंद्रात यज्ञ कंकण देखील बांधून दिलं जातं, परंतु तुम्हाला जर का शक्य झालं नाही तर तुम्ही घरी स्वामींना गुरुपद दिल्यानंतर यज्ञ कंकण तुम्ही तुमच्या हाताला बांधायचं आहे. महिला असतील तर तुमच्या डाव्या हाताला यज्ञ कंकण बांधायचं आहे. पुरुष असतील तर पुरुषांनी उजव्या हाताला यज्ञ कंकण बांधायचं असतं. आता स्वामींना गुरुपद देताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा असतो. तो मंत्र म्हणजे बघा, आपल्याला उजव्या हातात पाणी घ्यायचं आहे आणि हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, त्याचप्रमाणे हा मंत्र मंत्र डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेला आहे. हा मंत्र म्हणून झाल्यानंतर हे तीर्थ तुम्हाला प्राशन करायचं आहे. हा मंत्र गुरुपद देताना सर्वांना म्हणायचा असतो. या मंत्राची स्क्रीनशॉट तुम्ही काढून घेऊ शकतात आणि गुरुपद देताना हा मंत्र आपण आवर्जून म्हणायचा आहे. यानंतर त्याचप्रमाणे आपल्याकडे जे पण काही ग्रंथ असतील, मग स्वामी चरित्र सारामृत असू द्या, गुरुचरित्र पारायणाचा ग्रंथ असू द्या किंवा इतर ग्रंथ असतील, ते तुम्हाला पूजेच्या बाजूला एका पाटावर किंवा चौरंगावर ठेवायचे आहे आणि यांची देखील तुम्हाला या दिवशी पूजा करायची आहे. धूप दीप तुम्हाला दाखवून घ्यायचा आहे. त्यानंतर यज्ञ कंकण बांधताना आपल्याला एक पंचरंगी धागा आणायचा आहे किंवा स्वामी समर्थांच्या केंद्रात जो धागा असतो तो धागा तुम्हाला आणायचा आहे आणि स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर तुम्हाला ठेवायचा आहे. गुरुपद दिल्यानंतर हा धागा आपल्याला उचलून मग तो हाताला बांधायचा असतो आणि हा कंकण बांधत असताना देखील एक मंत्र म्हटला जातो. तो मंत्र म्हणून तुम्हाला ही कंकण बांधायचा आहे. आता गुरुपद देऊन झाल्यानंतर आपण जो नारळ स्वामींसमोर ठेवलेला आहे हा नारळ आपण नंतर स्वामींच्या केंद्रात गेल्यावर घेऊन जायचा आहे आणि केंद्रात हा नारळ ठेवायचा आहे किंवा तुम्ही एखाद्या दत्त मंदिरात जाऊन देखील हा नारळ ठेवू शकतात. या पद्धतीने आपल्याला गुरुपौर्णिमा साजरी करायची आहे आणि आपल्या गुरूंच्या सेवा करायच्या आहेत. त्याचप्रमाणे जर का काही तुमचे प्रश्न असतील तर हे प्रश्न देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.